नमस्कार मित्रांनो, ओळखलं का मला? माझं नाव आहे धामण, Indian Rat Snake. माझा आकार मोठा असतो, त्यामुळे बरेचदा तुम्हाला माझी भीती वाटते. मी खूप चपळ आहे. मला घोडाछाप किंवा घोडामार असंही म्हणतात. पण खरं सांगू, मी तुमच्या घोड्याला किंवा तुम्हाला कधीच मारत नाही. माझी लांबी आठ ते दहा फुटापर्यंत वाढू शकते. काही वेळा मी यापेक्षाही मोठा असतो. माझा रंग पिवळसर, हिरवा किंवा गडद तपकिरी असतो. माझी शेपटी टोकदार असते. माझा आहार काय आहे? मी तुमचा खरा मित्र आहे. मी शेतातील पिके खराब करणाऱ्या उंदरांना आणि घुशींना खातो. एका वर्षात मी साठहून अधिक उंदरांचा फडशा पाडतो आणि तुमच्या धान्यांचे रक्षण करतो. मी तुमच्या घराच्या आसपास, जुन्या भिंतींच्या आडोशाला आणि शेतात राहतो. मी अंडी देतो. माझी मादी एका वेळेस सहा ते चौदा अंडी घालते. आता एका मोठ्या चुकीबद्दल ऐका. मी लांबीत आणि काही सवयीमध्ये नागासारखा दिसतो, पण मी पूर्णपणे बिनविषारी आहे. माझ्या शेपटीत किंवा तोंडात बिलकुल विष नसते. मला नाग समजून किंवा शेपटीत काटा असतो या गैरसमजातून लोक मला निष्कारण मारतात. मला मारू नका. निसर्गात उंदरांची संख्या नियंत्रित ठेवण्यासाठी मी खूप महत्त्वाचा आहे. मी तुमचा शत्रू नाही, मी तुमचा मित्र आहे. फक्त थोडं अंतर ठेवून मला माझ्या मार्गाने जाऊ द्या. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन आणि माहितीपूर्ण गोष्टी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करा, कमेंट करा मित्र व नातेवाईक यांना, व नवीन कोणी असेल तर आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. निसर्गातील हे खूप सुंदर जीव आहेत, त्यांना कोणीही मारू नका. आपल्यासारखेच ही एक जीव आहेत. जगा आणि जगू द्या.